व्यासपीठ समोर बसलेले सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फॉरच्युन कॉम्प्युटरच्या या नवीन वास्तूमध्ये त्यांनी पदार्पण केलं, त्यासाठी आपण आज सर्वजण इथं जमलेलो आहोत. तर सर्वप्रथम मी हसे सर आणि सय्यद सरांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी जे काही कष्ट गेल्या 25 वर्षामध्ये केले त्याचं हे आजचं खूप चांगलं फळ त्यांना मिळालेलं आहे. आणि आज जे काही विद्यार्थी इथे दिसत आहेत किंवा त्यांच्याबरोबर आलेले पालक आहेत, हे खरं तर त्यांच्या केलेल्या कामाची ती पावतीच आहे आणि असेच ते काम भविष्यात करत राहो आणि चांगले चांगले विद्यार्थी त्यांच्याकडनं घडत जावं अशी मी इथं त्यांना शुभेच्छा देतो. आज जर आपण पाहिलं की आपले पहिले जे दोन वक्ते होते, आदरणीय नवले साहेब असतील किंवा गुंजाळ साहेब असतील, तर त्यांनी जे काही सांगितलं की आजचं जे शिक्षण व्यवस्था आहे किंवा आजचं आता जे नवीन राष्ट्रीय एज्युकेशन पॉलिसी आहे त्यानुसार जर आपण पाहिलं तर जसं सुरुवातीला आपल्याकडं असायचं की इंजिनिअरिंग आणि मेडिकल एवढे दोनच क्षेत्र असायचे. मुलगा पास झाला, 12वी झाली की त्याच्याकडं जे पाहण्याचा दृष्टिकोन असायचा, एक तर त्यांनी इंजिनिअरिंगला जायचं किंवा मेडिकलला जायचं. जे बाकीचे क्षेत्र होते त्याकडं खूप कमी प्रमाणात लोकांची कल असायचा. परंतु आताचं युग तसं राहिलेलं नाही आहे, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप खूप वेगवेगळ्या संधी निर्माण झालेल्या आहेत आणि त्यात जर आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला हे जे काही वेगवेगळे कौशल्य आहेत ते आपल्याला प्राप्त करून घेणं आणि त्याचा योग्य वेळी योग्य ठिकाणी उपयोग करणं हे आपल्याला आता जमलं पाहिजे. त्यासाठी जर आपण पाहिलं की आपल्या सर्वांच्या आजच्या जीवनातला एक अतिशय महत्त्वाचा जो अविभाज्य अंग झालेला आहे म्हणजे मोबाईल फोन जर पाहिला तर आपण मार्केटमध्ये गेलो की खूप मोबाईल असतात, परंतु सेम मोबाईल पण त्यांच्या किमती का कमी जास्त असतात याचा आपण कधी विचार जर केला तर आपण पाहतो की त्यामध्ये आपण सर्वप्रथम पाहतो की त्याचं स्पीड काय आहे, त्याची मेमरी काय आहे, त्यामध्ये कुठकुठले ॲप आहेत, तर त्यानुसार आपण त्या मोबाईलचं चॉईस करतो. तसंच आता आपल्या शिक्षणात पण झालेलं आहे. इथं आपले प्लेसमेंटचे जे सर आलेले आहेत ते तुम्हाला नंतर सांगतीलच की इथनं पुढं जर तुम्ही कुठल्याही कंपनीत इंटरव्ह्यूला गेलात तर तुमची बेसिक डिग्री हे केवळ तुमचं कल कुठं आहे ते पाहण्यासाठी असेल, परंतु त्यासोबत जसं मोबाईलमध्ये आपण वेगवेगळे फीचर्स पाहतो तसं तुमच्याकडे वेगवेगळे कुठले स्किल आहेत, मग तुमचं सॉफ्ट स्किल असेल, इंग्लिश स्पीकिंग स्किल असेल किंवा तुम्हाला वेगवेगळे कॉम्प्युटरचे कुठले कोर्सेस येतात, कुठल्या याच्यात तुम्ही जास्त ट्रेन आहात असं पाहिलं जातं. आणि मग 100 मुलांमध्ये तुमचा कुठंतरी त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही इंटरव्ह्यू क्रॅक करतात आणि तुमचं सिलेक्शन होतं. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती राहील की आज इथं जे काही सरांनी जे कौशल्य विकास केंद्र सुरू केलेलं आहे तर त्यामध्ये तुमचे जे काही कल असेल त्या कल तुम्ही समजून त्या त्या विषयातले जे काही कोर्सेस असेल ते तुम्ही जॉईन करा आणि तुमच्या आयुष्यात त्याचा फायदा करून घ्या. आता जर पाहिलं तुम्ही की जसं बेसिक डिग्रीला काहीच महत्त्व राहिलेलं नाही आहे, तर तुमच्या स्किलवर आहे. जसं आपण जर पाहिलं की एका मोबाईलची किंमत साधारण एक 10,000 रुपयापासून तर 1 लाख रुपयापर्यंत असते, परंतु जी 1 लाखाची किंमत असते तर ती किंमत ही केवळ त्याच्या त्या हार्डवेअरला नसते, म्हणजे त्या मोबाईलच्या डब्याला नसते, तर त्या मोबाईलमध्ये जे वेगवेगळे ॲप असतात आणि इथनं पुढचे करिअरसुद्धा तसेच असणार आहेत. तुम्ही एखादा मोबाईल घेतला आणि त्यात तुम्ही सपोज आता आपण फोनपे असेल, गुगल पे असेल, ते ॲप डाउनलोड केलं तर त्याचा आपल्याला जे दिसतं की आपण ते सहज डाउनलोड करतो, परंतु जे कोणी ते ॲप डेव्हलप केलेलं आहे तर त्या माणसाला त्या ॲपबद्दल त्याच्या आयुष्यभर जे काही जे लोक ते डाउनलोड करतील तर त्याच्या संदर्भात काही पैसे हे त्याला मिळतात. म्हणजे आपल्या ज्या व्हॅल्यू आहेत तर त्याचा जर तुम्ही प्रॉपर उपयोग केला आणि तुमच्यात काहीतरी वेगळे जोपर्यंत तुम्ही जगाला दाखवणार नाही तोपर्यंत तुमच्या शिक्षणाला इथनं पुढं काही महत्त्व राहणार नाही आहे. तर त्यासाठी आज आपण इथं व्हिजन कॉम्प्युटर, आपलं व्हिजन कोचिंग क्लास आणि फॉर्च्यून कॉम्प्युटर, तर ह्या बिल्डिंगमध्ये चढताना एक काहीतरी व्हिजन घेऊन या आणि त्या व्हिजनचं तुम्ही आपल्या फॉर्च्यून कॉम्प्युटरमध्ये किंवा व्हिजन कोचिंग क्लासमध्ये त्याचा उपयोग करून तुमचं फ्युचर हे कसं ब्राईट करता येईल ह्या दृष्टीने विचार करा. आणि पुन्हा एकदा मी हसे सर आणि सय्यद सरांना त्यांच्या भविष्यातील वाटचालीविषयी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी आज मला इथं आवर्जून बोलवलं त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा खूप खूप धन्यवाद मानतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.